नमस्कार मंडळी, मी दीपाली Swamideepkitchen या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी लसुणी मेथी करणार आहे. अतिशय सोपी साधी अशी रेसिपी आहे. रात्रीच्या जेवणात कोणती भाजी करावी हे सुचत नसेल तर ही रेसिपी घरी नक्की करा. आता तर काय मेथीची भाजी बाजारात भरपूर स्वस्त झाली आहे, पण आपण रोजच मेथीची भाजी करून खाणार नाही. पण मेथीची भाजी ह्या पद्धतीने करसाल तर सुकी आणि पातळ भाजी करायचं टेन्शन नाही. 2 in 1 ही भाजी आहे. आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी लसुणी मेथीसाठी 2 वाटण करणार आहे. पहिल्या वाटण्यासाठी थोडंसं भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे, भाजकी डाळ घेतलेली आहे थोडीशी आणि पांढरे तीळ थोडेसे भाजून घेतलेले आहे. आता मिक्सरच्या भांड्यात घालून घेते आणि बारीक करून घेते. हे पहा, छान बारीक झालेलं आहे. आता थोडंसं पाणी घालते आणि मिक्सरला बारीक करून घेते. चांगली पेस्ट झाली पाहिजे. आता दुसरं वाटण करून घेते. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात एक पातळ कापलेला टोमॅटो घालून घेतलेला आहे. 2 इंच अद्रक आणि 5 ते 6 लसूण पाकळ्या घालून घेते आणि पाणी न घालता छान बारीक पेस्ट करून घेते. हे पहा, इथे दोन्ही वाटण मी करून घेतलेलं आहे. इथे मी लसुणी मेथी करण्यासाठी मेथीची फक्त पाने खोडून घेतलेली आहे, चांगली कापून घेतली आणि स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलेली आहे. नितळत ठेवली होती चाळणीमध्ये, छान नितळलेली आहे. आता भाजीला थोडीशी फोडणी देते. इथे मी कढई गरम करून घेतली आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेते. तेल थोडंसं नॉर्मल गरम झालं की लगेच त्यामध्ये लसूण चॉप केलेला घालून घेते. 7 ते 8 मी लसूण पाकळ्या चॉप करून घेतलेल्या आहे. आता 2 बेडगी मिरच्या 3 भागात डिवाईड केलेल्या त्यासुद्धा मी तेलात घालते आणि लसणाचा कच्चापणा जाईपर्यंत छान परतून घेते. आता मेथीची भाजी तेलामध्ये ॲड करते आणि चांगली परतून घेते. त्या अगोदर थोडंसं मीठ घालून घेते. मीठ मात्र चवीनुसार घाला, खारट झाली नाही पाहिजे. आता भाजी चांगली तेलामध्ये परतून घ्यायची. भाजीला पाणी सुटतं, ते पाणी चांगलं आटवून घ्यायचं. आता गॅसची आच लो करते आणि कढईवर झाकण ठेवते, म्हणजे भाजी छान सुकी फडफडीत होईल आणि करपणार नाही किंवा खाली लागणार नाही. आता कढईवरचं झाकण काढते. हे पहा, भाजी छान सुकी झालेली आहे. एकदा चमच्याने व्यवस्थित हलवून घेते आणि एका ताटामध्ये काढून घेते. आता त्याच कढईमध्ये मी 2 चमचे तेल घालून घेते. तेल थोडंसं नॉर्मल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी तडतडली की लगेच अर्धा चमचा जिरे घालून घेते. जिरेही छान तडतडलं आहे. आता थोडंसं हिंग घालून घेते. हिंगामुळे भाजीला चव छान येते. आता 2 बारीक चिरलेले कांदे मी घालून घेते. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग ब्राऊन रंग झाला पाहिजे. चांगला ब्राऊन रंगाचा झाल्यावर भाजीमध्ये कचकच लागत नाही. हे पहा, कांद्याचा रंग छान चेंज झाला आहे. थोडीशी हळद घालून घेते. 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा काळी मिरी पावडर. सर्व मसाले मी घालून घेतलेले आहे. आता चांगले तेलामध्ये परतून घेते. आता तेलामध्ये टोमॅटोचं वाटण घालून घेते आणि तेलामध्ये चांगलं एकजीव होईपर्यंत परतून घेते.
सगळे ड्राय मसाले वाटणामध्ये एकजीव झाले पाहिजे असं परतून घ्यायचं आहे. हे पहा, वाटणाला छान तेल सुटलेलं आहे. आता डाळीचं, पांढऱ्या तिळाचं आणि शेंगदाण्याचं जे आपण वाटण करून घेतलं होतं ते मी कढईत घालून घेते. वाटण चिकट असल्यामुळे लवकर कढईत पडत नाही आहे, त्यामुळे मी चमच्याने काढून घेतलेलं आहे. आता सर्व वाटण मसाल्यामध्ये एकत्र करून घेते. हे पहा, वाटण छान एकत्र झालेलं आहे. आता थोडीशी वाटी धुवून ते पाणी वाटणात घालते आणि वाटण चांगलं शिजवून घेते. एवढं पाणी पुरेसं आहे. अजून पाणी लागलं तर अजून मी गरजेनुसार घालेन. वाटण आता छान पाण्यामध्ये एकजीव करून घेते. आता अर्धा चमचा मीठ घालून घेते. मीठ मात्र चवीनुसार घाला, कारण सुरुवातीलाही आपण मीठ घातलं होतं भाजीमध्ये, त्यामुळे खारट होण्याची शक्यता असते. आता झाकण ठेवते, 5 मिनिट वाफ काढते. हे पहा, 5 मिनिट झाले आहे. मी झाकण काढते आणि एकदा चमच्याने वाटण ढवळून घेते, म्हणजे खाली लागणार नाही. गॅसची आच लोच ठेवायची सुरुवातीपासून. वाटणाला छान उकळी आलेली आहे. आता तेलात परतून घेतलेली मेथी वाटणात घालून घेते आणि छान वाटणामध्ये एकजीव होईपर्यंत हलवून घेते. चांगली मेथी एकजीव झाली पाहिजे हे लक्षात ठेवा. हे पहा, चांगली एकजीव करून घेतलेली आहे. आता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते आणि पुन्हा एकदा चमच्याने हलवून घेते. आता वरून 1 चमचा गरम मसाला घालून घेते आणि चमच्याने भाजीत एकत्र करते. हे पहा, भाजी खूप दाटसर आहे. आता मी गरम पाणी थोडंसं घालते, त्यामुळे भाजी थोडीशी पातळ होईल. भाजी आपल्याला जास्त पातळही ठेवायची नाही आणि जास्त सुकीही करायची नाही, अशी मीडियम करायची आहे. त्यामुळे भाजी खाताना खूप चविष्ट लागते. आता कढईवर झाकण ठेवते आणि भाजीला 1 ते 2 उकळ्या काढून घेते. भाजीला चांगला रंग येण्यासाठी इथे मी पळीमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेते. तेल गरम झालं की लगेचच 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालून घेते आणि त्याचा तडका भाजीला देते. हे पहा, भाजीला तडका बसल्या बसल्या भाजीचा रंग किती छान खुलला आहे. आता तडका चमच्याने भाजीमध्ये एकत्र करून घेते. इथे आपली लसुणी मेथी भाजी तयार झालेली आहे. आता गरमागरम रोटीसोबत सर्व करते. मंडळी, आजची साधी सोपी लसुणी मेथीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपी लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खान मस्त राहा.